Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मंथन राज्यस्तरीय सामान्य परीक्षा 2025 नुकतीच घेण्यात आली होती. या स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये नारायणगावच्या श्रीमती सीताबाई केदारी बालक मंदिराच्या पहिलीचा विद्यार्थी जय सचिन भोसले त्याने नेत्रदीपक यश मिळवत प्रथम क्रमांक पटकावला. या राज्यस्तरीय शिष्यवृत्ती स्पर्धेमध्ये हजारो विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये 150 पैकी 150 मार्क मिळवत त्याने हे यश प्राप्त केले. त्याच्या या यशाबद्दल त्याच्यावर सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. नारायणगाव त्याला त्याच्या शिक्षिका सौ अर्चना करंडे मॅडम, मुख्याध्यापिका सौ सुनीता पारखे मॅडम, आई सौ मोनाली भोसले, वडील सचिन भोसले डेव्हलपमेंट ऑफिसर यांचे मार्गदर्शन लाभले. तो मूळचा सारोळे, तालुका बार्शी येथील आहे. अत्यंत कमी वयामध्ये चांगल्या प्रकारचे यश प्राप्त केल्यामुळे त्याचे विशेष कौतुक होत आहे. यशाला कोणतीही सीमा नसते, तर त्यासाठी जिद्दीने प्रयत्न करणे आवश्यक असते, हेच या निमित्त दिसून येत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.